एके दिवशी नामदेव शहरात मुलाला भेटायला आला. जुनं धोतर कुर्ता घातलेला, चेहऱ्यावर उन्हाचा तांबूसपणा. सागरच्या मित्रासमोर त्याला पाहून सागरला थोडं लाजल्यासारखं वाटलं आणि त्याने पटकन मित्रांना टाळलं आणि बाबाला हळू आवाजात म्हणाला, बाबा, पुढच्या वेळी येत असाल ना तर थोडं नीट कपडे घाला. हे ऐकून नामदेवरावच्या मनाला खोल जखम झाली. त्याने काहीच बोललं नाही, फक्त शांतपणे निघून गेला. असं कसंही येत जाऊ नका ही गोष्ट नामदेवरावांच्या मनाला लागली. तो मनातच विचार करू लागला की मुलासाठी मी काळजाचं पाणी केलं, त्यालाच आज माझी लाज वाटत आहे. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी कथा सांगणार आहे जी ऐकल्यानंतर कदाचित तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येईल. ही कथा आहे एका बापाची आणि त्याच्या लेकराची. नातं असं जे शब्दाने सांगता येत नाही, पण जगण्याचं खरं महत्त्व शिकवून जातं. शेवटपर्यंत ऐका मित्रांनो, कारण या कथेच्या शेवटी तुम्हाला जाणवेल की आयुष्यातील खरी संपत्ती म्हणजे आपल्या आईवडिलाचं प्रेम आहे. तर चला आपण पाहूया आजची कथा, ज्याचं नाव आहे बाप लेकराचं नातं. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Kamble आणि आपण पाहतात S K motivational channel Latur. एका छोट्याशा गावात एक साधा शेतकरी माणूस राहत होता. त्याचं नाव होतं नामदेवराव. त्याचं छोटंसं घर, थोडी जमीन आणि घरातला सगळ्यात मोठा आनंद म्हणजे त्याचा लाडका मुलगा सागर. सागर जेव्हा लहान होता तेव्हा त्याला झोपवताना नामदेवराव अंगाई गाणी म्हणायचा. मुलगा झोपेपर्यंत बापाच्या डोक्यावरचा हात कधीच निघायचा नाही. आई स्वयंपाकघरात काम करताना हसत म्हणायची, तुमच्या लेकरावर एवढं प्रेम करून तुम्ही त्याला डोक्यावर घेतलंय. नामदेवराव हसत उत्तर द्यायचे, माझा मुलगा आहे मुलगा, माझं स्वप्न आहे ते. त्याला मी शिक्षण देणार आहे, मोठा माणूस करणार आहे. माझ्यासारखं आयुष्य त्याने जगायला नको आहे. जसं मी गरिबी भोगले तसं त्याच्या बाबतीत व्हायला नको आहे. सागर हुशार होता, सगळ्यांचा लाडका होता, पण घरची परिस्थिती कमकुवत होती. शाळेची फी भरायला नामदेवरावकडे पैसे नसायचे. त्याला शेतामध्ये दुप्पट कष्ट करावं लागायचं. दिवसागणिक त्याच्या हाताला फोडं यायचे, अंगाला थकवा यायचा, पण चेहऱ्यावर हसू असायचं. थकवा आला की तो विचार करायचा की माझ्या मुलाला खूप मोठा साहेब करायचा आहे, असं म्हणून तो ताडकन उठायचा आणि कामाला लागायचा. एके दिवशी सागर धावत आला आणि म्हणाला, बाबा, मला डॉक्टर व्हायचे, डॉक्टर. नामदेवराव थोडा चकित झाला. त्याने आपल्या मुलाच्या डोळ्यात पाहिलं. ते डोळे स्वप्नाने चमकत होते. नामदेवराव म्हणाले, बाळा, डॉक्टर याला खूप शिक्षण घ्यावं लागतं रे आणि त्याला खूप पैसे लागतात आणि तेवढे पैसे नाहीत रे आपल्याकडे, असे म्हणून तो रडू लागला. सागर पटकन म्हणाला, बाबा, तुम्ही माझ्यासाठी किती कष्ट करताय. मीही अभ्यास करेन, मेहनत करेन आणि मला विश्वास आहे माझं स्वप्न पूर्ण होईल.
नामदेवरावांच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने आपल्या लेकराला मिठीत घेतलं आणि फक्त एवढंच म्हणाला, बाळा, तुझं स्वप्न म्हणजे माझं स्वप्न आहे, तू डॉक्टर होणारच, असं नामदेवराव म्हणू लागला. पुढचे काही वर्ष नामदेवरावाने अक्षरशः आपलं आयुष्य शेतीत काढलं. जमिनीवरून कमी पीक आलं तरी दुसऱ्याचं शेत करून पैसे जमवायचा. कधी गावातल्या लोकांकडून उसने पैसे घेतले तर कधी स्वतःच्या जेवणावर काटकसर केली. पण सागरच्या शिक्षणात कधीच कमतरता पडू दिली नाही. सागर ही अभ्यासात मग्न होऊन गेला. तो रात्रभर दिवा लावून अभ्यास करायचा. आई कधी विचारायची, बाळा एवढं कष्ट करू नको, थकलास तर शरीर साथ देणार नाही, आजारी पडलास तर आपल्याकडे दवाखान्यामध्ये जाण्यासाठी पैसे नाहीत रे बाळा. सागर हसून म्हणायचा, आई, बाबांनी माझ्यासाठी जेवढं केले ना त्यापुढे हे काहीच नाही. सागर कॉलेजला गेला, शहरात राहू लागला. परंतु हळूहळू त्याच्या आयुष्यात नवीन लोक आले, नवीन स्वप्न आले आणि त्याच्यातच तो रमून गेला. कधी कधी तो आईबाबांना फोन करायचा, पण वेळ कमी असायची. इकडे नामदेवराव मात्र दररोज त्याच्या पत्राची, फोनची वाट बघायचा. तो गावातल्या सगळ्यांना अभिमानाने सांगायचा की माझा मुलगा डॉक्टर होणार आहे, डॉक्टर. पण आतून त्याला कधी कधी वाटायचं, आपलं लेकरू आता आपल्यापासून दूर तर होत नाही ना. आई समजावून सांगायची, गाव सोडून शहरात गेले, थोडंसं बदलणारच ना. सागर डॉक्टर होण्यासाठी शेवटच्या वर्षात होता. तो अभ्यासात व्यस्त होता, पण त्याच वेळी त्याला शहराची चमकधमक आकर्षित करू लागली. मोठ्या घरात राहणारे मित्र, गाड्या, पैशाची उधळपट्टी. हळूहळू त्यालाही वाटू लागलं की गाव, शेती, बापाचं कष्ट हे सगळं खूप मागासलेलं आहे. एके दिवशी नामदेव शहरात मुलाला भेटायला आला. जुनं धोतर कुर्ता घातलेला, चेहऱ्यावर उन्हाचा तांबूसपणा. सागरच्या मित्रासमोर त्याला पाहून सागरला थोडं लाजल्यासारखं वाटलं आणि त्याने पटकन मित्रांना टाळलं आणि बाबाला हळू आवाजात म्हणाला, बाबा, पुढच्या वेळी येत असाल ना तर थोडं नीट कपडे घाला. हे ऐकून नामदेवरावच्या मनाला खोल जखम झाली. त्याने काहीच बोललं नाही, फक्त शांतपणे निघून गेला. असं कसंही येत जाऊ नका ही गोष्ट नामदेवरावांच्या मनाला लागली. तो मनातच विचार करू लागला की मुलासाठी मी काळजाचं पाणी केलं, त्यालाच आज माझी लाज वाटत आहे. गावी परतल्यावर नामदेवराव दिवसेंदिवस शांत होत गेला. आईने विचारलं, काय झालं हो? सागरला भेटून आल्यापासून तुम्ही गप्पच बसता. तो फक्त एवढंच म्हणायचा, काही नाही ग, आपलं लेकरू आता खूप मोठं झालंय. पण त्याच्या मनातल्या जखमा खोल होत गेल्या. ज्यांच्या स्वप्नासाठी त्याने अख्खं आयुष्य कष्ट करण्यात घालवलं, तोच मुलगा आता त्याच्यापासून दूर जातोय. ही वेदना त्याला मनातल्या मनात कुरतडत होती. सागरचं शिक्षण पूर्ण झालं, तो डॉक्टर झाला, मोठ्या हॉस्पिटलमध्ये नोकरी मिळाली. तो आईबाबांना बोलायचा विचार करायचा, पण मनात कुठेतरी अपराधीपणा व्हायचा. त्याला आठवण होती की मी माझ्या बाबांना काय बोललो होतो.
माझ्या मित्रासमोर मी त्यांची इज्जत काढली होती, अपमान केला होता. ही गोष्ट कुठेतरी त्याच्याही मनाला लागली होती. त्याच्या कपड्याबद्दल, त्यांच्या रूपाबद्दल मी बोललो होतो. एके दिवशी सागरला गावाहून बातमी आली, बाबांची तब्येत बरी नाही. तो धावत गावी पोचला. घरात प्रवेश करताच त्याने पाहिलं, बाप खाटेवर अंथरून आला, खिळलेला, पण चेहऱ्यावर तसंच समाधान होतं. सागर धावत जाऊन बाबाच्या पायाशी बसला. त्याच्या डोळ्यातून धारा वाहू लागल्या की बाबा, मी चुकीचं बोललो, तुमच्यावर लाजलो, पण खरं सांगतो, तुमच्याशिवाय मी काहीच नाही, तुम्हीच माझं सगळं आहात. नामदेवरावच्या डोळ्यात हे अश्रू आले. त्याने थरथरत्या हाताने लेकराला जवळ घेतलं. बाळा, मी कधीच तुझ्यावर रागावलो नाही रे. तू माझं स्वप्न पूर्ण केले. तू डॉक्टर झालास म्हणजे माझं आयुष्य सफल झालं. सागर बाबाच्या गळ्यात पडून रडत होता. तो क्षण गावकऱ्याच्या डोळ्यात हे पाणी आणणारा होता. या कथेतून आपल्याला हे शिकायला भेटतं की आईबाप म्हणजे देव. त्याची किंमत आपण जिवंतपणे नाही केली तर शेवटी फक्त पश्चाताप उरतो. जगात कुठलंच यश आईबापाच्या प्रेमापेक्षा मोठं नाही आहे. मित्रांनो, जर ही कथा तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेली असेल तर एकदा आपल्या आईबाबांना मिठी मारा, त्याच्या डोळ्यात बघा आणि सांगा, तुम्ही माझं सगळं आहात, सर्वस्व तुम्हीच आहात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण अशाच हृदयाला भिडणाऱ्या कथा मी तुमच्यासाठी आणत राहणार आहे. तर चला, आपण भेटूया आणखीन असेच नवीन व्हिडिओमध्ये.